बघा इकडं, तर ह्या काड्या पूर्ण मी तयार केलेल्या आहेत. आणि आता मी काय करणार आहे तर हे बघा इथं उलन आहे, वेगवेगळ्या रंगाचे उलन. हे बघा पांढरा आहे, हे हे कलर हर एक कलरचे. हे बघा मी इथं उलन पण आणलेली आहे, कारण माझ्याकडे शिल्लक होते. मी पडदे वगैरे विणायची, छोटे छोटे बघा अशी भावली वगैरे तयार करायची, आणखी पडद्याचं वगैरे केलेलं आहे. आणखी आता मला पंखा बनवायचा. पूर्वीच्या पूर्वी काय होतं तर असं गोल फिरवणारा पंखा असायचा आणि माझ्याकडे मी अगोदर एक बनवलेला होता आणि तो मी माझ्या नातवंडासाठी दिलेला आहे. आणि आता हे पडलेले होत्या काड्या, म्हणजे झाडू पडलेला होता आणि त्या झाडूचे मी काय केलेले बुडाकडली बाजू घेतलेली आहे, समोरची बाजू सगळी खराब झालेली होती. आणि त्यापासून मी आता काय करणार आहे तर पंखा करणार आहे. बघून हे घ्या कसं तयार करते मी. हे बघा सुरुवातीला मी काय करत आहे, हे बघा आता इथं गाठ घेतलेले आहे. हे बघा तरी एक काडी धरून हे बघा मी अशी गाठ मारून घेत आहे. बघा अशी गाठ मारत आहे. हे बघा डबल गाठ मारलेले कारण निघू नये. आणि त्यानंतर हे बघा अशी काडी बसवत आहे. हे बघा दिसतंय ना सर्वांना. तर हे बघा काडी अशी बसवत आहे, दोन्हीही बाजूला समान केलेला आहे. हे बघा अशा पद्धतीनं विणायचं आहे. त्यानंतर परत मी काय केलेले हे बघा या साईडनं तर थोडंसं लक्षातून गेलेलं आहे. तर हे बघा अशी एक काडी आणि अशी एक काडी या पद्धतीने घ्यायचं आहे. आणि मी काय करते आता इथून असं गच्च ह्याला बांधून घेत आहे. हे बघा हे बघा अशी गाठ आता बसलेली आहे इथं व्यवस्थित. आणि आता मी ह्या काड्या बसवत आहे. हे बघा हे बघा, काड्या आता बसवत आहे. हे इथं दोन काड्या झालेल्या आहेत. आता मी या साईडने अशी काडी बसवून घेत आहे. हे बघा, दोन दोन काड्या झालेल्या आहेत. आणि त्यानंतर मी आता मागं काढत आहे. तर तिसरी काडी मी इथं बसवत आहे. पहा, हे बघा, सरळ एका रेषेत या काड्या आल्या पाहिजे. हे बघा, मी पहिल्या याच्यातून घेत आहे. हे बघा, इथून घेत आहे आणि त्यानंतर जी गाडी काडी बसवलेली होती ना तिथून पण घेत आहे. त्यानंतर ही दुसरी काडी आहे आणि ह्या दुसऱ्या काडीतूनही मी असं घेत आहे. हे बघा, काड्या थोड्याशा मोठ्या झालेल्या आहेत, जाड झालेल्या आहेत, त्यामुळं ना थोडंसं काडीचा भाग दिसत आहे. पण आपण काय केलं पाहिजे, फिरवून या गच्च घेतल्या पाहिजे. गच्च घेतल्यानंतर ह्या दिसणार नाहीत. हे बघा, आता इकडून तिसरी काडी मी बसवत आहे याही साईडनं. हे बघा, पहिल्या ह्या पहिल्या काडीतून घ्या, नंतर जी बसवलेली काडी आहे तिथूनही घ्या. हे बघा, त्यानंतर ही दुसरी काडी घ्या, त्यानंतर हे बघा तिसरी काडी घ्या आणि जी बसवलेली काडी आहे ना त्याच्यानंतर आपण याला असं पलीकडल्या साईडने घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं हे बघा झालेलं आहे छानपैकी.
चालू
आता तू ते पेन घेतलीस ना
झाले का? तर इकडे लक्ष द्या बघा. आता हे इथं पहिल्यांदा मी हे हा रंग घातलेला आहे, त्यानंतर पांढरा रंग आला, त्याच्यानंतर एक एक घर वाढवत गेलेलं आहे मी. तीन झाले, चार, पाच, सहा. त्यानंतर मला आता कमी करायचंय, कारण आता हे झालेलं आहे, आता कमी करायचं आहे. तर मी काय केलेलं आहे, पांढऱ्याला चार केलेले आहे. पुन्हा आता या हिरव्याला पण चार करणार आणि मी इथून कट करून याला व्यवस्थित आकार देणार आहे. आता बघा इथं कसं करायचंय, हे बघा या काडीमधून असं काढून टाका. हे बघा असं फक्त इकडली साईड घे, हे काडी घ्यायची, इथून आत घ्यायचंय आणि इकडून पण असं आत घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं हे व्यवस्थित करून घ्यायचं आहे. फक्त काडी मोडणार नाही याची काळजी घ्यायची आहे, कारण एक काडी जर यातली मोडली तर हा फॅन पूर्ण उकलून काढावा लागणार आहे. सगळ्या काड्या मोडून मग हे व्यवस्थित करून घ्यावं लागणार आहे. परत एकदा पुन्हा काड्या गुंफावं लागणार आहे.
पाच कसं काढलीस ना चार?
त्यासाठी काडी न मोडता व्यवस्थित अगदी सावकाशपणे हे करून घ्यायचं आहे.
एक डावाला हे काढले, पहिला सोडलं दोन डावाला ते तीन चाराचं टाकून हे काढलं का अजून एकच राहिलं की अजून हे काढले तीन
पूर्ण झाल्यानंतर मी परत तुम्हाला दाखवते की कसं करायचंय. पण आता एवढं तर आलं का तुम्हाला?
चार.
हे बघा आता इतकं करेपर्यंत तुम्हाला मी दाखवलेली आहे. आता यानंतर काय करायचंय, पहिल्यांदा मी काय केलेलं आहे हे बघा, इथं जांभळा दोरा हे उलन आहे आणि उलन पासून मी हे तुम्हाला शिकवलेली आहे. फक्त हे जे खराटा होता जुना, ज्या जुन्या खराट्याच्या मागच्या काड्या मी याचा वापर केलेला आहे, म्हणजे टाकाऊ पासून टिकाऊ आपण शिकत आहोत. तर याचं आता हे पूर्ण काम झालेलं आहे. आता हिरव्याचे ना एक चार मी असं काड्या गुंफून घेणार आहे चौफेर आणि तिथं स्टॉप आणणार आहे. त्याच्यानंतर मी रिबीन आणलेली आहे बघा, काटगरी रिबीन इथली. हे बघा रिबीनचं बंडल आणलेली आहे मी, कारण ह्या हिरव्याच्या नंतर मी हे रिबीन लावणार आहे. पूर्ण असं व्यवस्थित ह्याला शिवून घेणार आहे आणि शिवून घेऊन त्यानंतर मी काय करणार आहे की जे असे ह्याला काय म्हणतात हे वेळूच्या काड्या, तर त्या काड्याचं जे दुकान जिथं आहे, जे लोक काम करतात त्यांच्याकडे जाणार आहे घेऊन हे, आणि जाऊन मी इथं एक काडी बसवणार आहे, म्हणजे त्याला अर्ध्यातून चिरणार आहे आणि ती काडी असं व्यवस्थित बसवून पुन्हा त्याला रिबीन लावून व्यवस्थित शिवून घेणार आहे. आणि त्याच्यानंतर ही पंखा असा फिरण्यासाठी गोल गोल फिरण्यासाठी तिथं एक आपली फुकारी असते की नाही, फुकारीला आतून छिद्र राहतंय बघा, तसं वेळूच्या काडीला सुद्धा छिद्र असतंय. तर तशा छिद्राची मी एक छोटीशी एक ईट ईटभर मी तसलं ते घेणार आहे आणि जी काडी मी इथं लावलेली आहे ती काडी त्यातून असं काढून घेणार आहे. म्हणजे इथं बसवली की ते असं हे गोल फिरणार आहे पंखा. आता हे विण तर तुम्ही शिकलात, सगळी विण तुम्हाला येते आता, कारण आता मी करून दाखवलेली आहे. आणि तुम्हाला जसं वेळ मिळेल, जसं तुमच्याकडे घरामध्ये खराटा एखादा जुना झाला असेल तर ते खराट्याच्या अशा निब्बर काड्या तुम्ही काढून ठेवा, तुम्हाला बूड लावून देते मी आणि त्याचं तुम्ही तयार करायचं आहे. अगदी सोप्या पद्धतीने शिकवलेली आहे मी हे करण्यासाठी, तर तुम्ही सर्वांनी करा.
अजीबा
जास्त झालेल्या काड्या मोडून घ्या.
पचास ग्राम शतावरी पचास ग्राम पाँच ग्राम पाँच ग्राम पाँच ग्राम कपूर
हे बघा मी इथं मोडलेले आहे, कारण तेवढ्या मोठ्या काड्या आणखी शिल्लक होत्या. मला लहान छोटा पंखा बनवायचा होता, तरीही बघ मोठा झालेला आहे.
अच्छी तरह से मिलाकर कर लो।
आणि नंतर काय केलेलं आहे मी रिबीन घेऊन, आणि
मैं कभी।
रिबीन पण लावायला लागते साईडनं, पूर्ण शिवून घेतलं पाहिजे रिबीन लावून. रिबीन घेतलेली आहे, निळ्या रंगाची रिबीन आहे. त्यानंतर हे बघा काडी घेतलेली आहे मी, जी भाकरीचे टोपले कर तयार करतात ना, तर त्या माणसाकडून वेळूची काडी घेतलेली आहे आणि त्याला आत एक काप घेतलेला आहे, का तर ते काप बसवण्यासाठी, आणि काप बसवून घेतलेली आहे. आणि नंतर मी त्याला शिवून छानसा पंखा तयार केलेली आहे. आणि बेस्टपैकी बघा वारं किती छान येते. तुम्ही पण तयार करा आणि कमेंटमध्ये तुम्हाला आवडला का पंखा माझा जरूर कळवा. धन्यवाद. आवडल्यास लाईक कमेंट सबस्क्राईब करा.